नमस्कार, आपण पाहतात YUGANDHAR MAHARASHTRA NEWS. पाहूयाचे काय ठळक घडामोडी बातमी उल्हासनगर येथून. विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन येथे 15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण. उल्हासनगर 4 मधील विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन येथे 78व्या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ यांच्या हस्ते राष्ट्रीय झेंड्याचे ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी स्वातंत्र्य दिनानिमित्त पोलीस निरीक्षक अनिल पडवळ यांनी उल्हासनगर व विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन हद्दीतील जनतेला शुभेच्छा दिल्या व सायबर फ्रॉडपासून होणाऱ्या नुकसानीपासून खबरदारी बाळगावी, तसेच सोशल मीडियाचा वापर करताना काळजी घ्यावी, समाजविघातक मेसेज पोस्ट फॉरवर्ड करू नये, अशा प्रकारे त्यांनी जनतेला सूचित करण्याचा प्रयत्न केला.
आज 15 ऑगस्टच्या निमित्ताने मी आपल्या सर्व विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील रहिवाशांना, उल्हासनगरच्या जनतेला विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनच्या वतीने स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. याद्वारे मी आपणाला आवाहन करतो की सध्या जे सायबर फ्रॉड चालू आहे मोठ्या प्रमाणात, आपल्या मेहनतीचे पैसे ऑनलाईन कोणीतरी आपल्या थोड्याशा निष्काळजीपणामुळे आपल्या आयुष्यभराची पुंजी कोणीतरी हडप करून टाकते. तर या दृष्टीने आपण सतर्क राहिलं पाहिजे. खूप प्रिकॉशनरी आपण सोशल मीडिया आणि मोबाईल हाताळला पाहिजे. सोशल मीडियावरती समाजामध्ये दुही निर्माण होईल, जाती धर्मामध्ये दरी निर्माण होईल, या दृष्टीने पोस्ट अनेक वेळा येतात, त्याकडे आपण खात्री केल्याशिवाय कुठे फॉरवर्ड करायची नाही आणि समाजामध्ये काही तणाव निर्माण होईल असं कोणतेही मेसेज फॉरवर्ड करू नये. त्याविषयी तात्काळ पोलिसांना माहिती दिली पाहिजे. तसेच महिला, लहान मुले, ज्यांना कोणाला पोलिसांची गरज आहे, त्यासाठी त्यांनी आपले डायल 112चा नक्कीच वापर केला पाहिजे. माझा नेटवरती नंबर आहे, त्याचाही तुम्ही 24 तास सेवेचा उपभोग घेऊ शकता. तरी सर्वांना पुन्हा एकदा मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.